नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आता क्षणातली सर्वात मोठी आणि बिग ब्रेकिंग न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. कारण लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा हप्ता लवकरच खात्यात जमा होणार. तर माता भगिनींनो, काय सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. लाडकी बहीण योजना 1500 रुपये कधी मिळणार? लाडकी बहीण योजनेचा 10वा म्हणजेच एप्रिल महिन्याचा हप्ता खात्यात कधी जमा होणार याबाबत महत्त्वाची माहिती समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेचा हप्ता रामनवमीपर्यंत दिला जाईल अशा चर्चा होत होत्या, परंतु याबाबत काही माहिती देण्यात आली नाही. दरम्यान लाडकी बहीण योजनेत गेल्या 3 ते 4 महिन्यापासून शेवटच्या आठवड्यात पैसे वितरित केले जात आहेत. त्यामुळे या महिन्यात देखील पैसे शेवटच्या महिन्यात येऊ शकतात. परंतु सर्वात मोठी अपडेट म्हणजे रामनवमी निमित्त लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर माता भगिनींसाठी ही सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया एका नव्या अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.